बघू शकता मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्म शेजारी असलेले जाकीर भाई यांची दावण आहे आणि त्यांच्या नाथखोळा क्वालिटीच्या म्हशी आहेत आणि लाईव्ह व्यवहार चालू आहे.
झालं ना, एकाने झालं ना आता? एकाने झालं ना?
दोन एक खायचं तुम्ही विचारून या.
अ चेअरमन, हे जरा यांना जरा समजून सांगा जरा.
काय झालं? काय झालं?
माझं चालू होतं तिथे.
काय करायचं?
काही बोलत काका.
काय करावं आता, काही बोला. इथं काय करायचं मला एक सांगा.
काकाला 2000 पोटाला मारू राहिला, काका काका पाटील राव तुम्ही. नाही, मला ही भेटतं ना त्यांना, मग रोख सुख पैसे द्यायचेत ना. मी म्हणले ना ते.
बघू शकता मित्रांनो, लाईव्ह सौदा चालू आहे दोन म्हशींचा. चेअरमन साहेबाच्या मित्राच्या म्हशी आहेत आणि त्यांचा लाईव्ह सौदा इथं चालू झाले आहे.
हा, नाही ना, उभी का नाही?
हा?
नाही उभी नाही, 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 मला नाही रेट, मला नाही रेटच नाही मला, रेटच नाही मला.
नका नका हे करू. पाहू नोट पाहू नका आज हळकुंडासाठी. तुम्ही हे म्हणले ना, तुम्ही हे म्हणले ना काय किरकोळ आकडा.
तेच.
काका, मग मी एक तर मग हा बा, मी तू एक रुपया कोण हे घेतला का का?
मग आता याच्याच धंदे आलेत का?
नाही नाही, 100 कमी नाही ना.
1000 रुपयासाठी? अरे एवढ्या मोठ्या माणसाची हजार रुपयासाठी
मी त्यांना बोलून सांगितलं, चालू शेअर झालं त्यांना मी.
नाही सांगितलं, मी तिथंच होतो.
हा, बोलून आता मी तुमचा
येड्यावर नका करू.
हळकुंडासाठी.
तुमच्या किमती पुढं पैसे नाही तुम्ही
आता ते
हा?
या बोलीला तुम्ही
1000 रुपये, 1000 रुपयासाठी तुम्ही तोंडाने बोलता, तुम्ही तोंडाने बोलता,
तुम्हाला काय घ्यायचं ते 5,000ने माग घेऊ चला. एवढं काय भ्यायचं तरी का काय यांच्या जवळ म्हशी येतात.
तोंडाने हे तुम्ही बोलता आणि परत ऐका ना, 1000 रुपयासाठी.
त्यांना लय बोलतोय.
काय झालं हजार झालं नाही कोण
इकडे द्या. आम्हाला माहिती आहे सगळं, आम्हाला शिकू नका. आम्ही पांढरे झालो. आमच्या नंतर तुम्ही आले तिथं, आम्हाला नका शिकू.
औषधांना बोला मी तुमचं. हा, असू द्या ना काका.
आम्हाला शिकायला लागली.
नाही, मी बोलतच का नाही ना, नका पाटील, नाही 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 पाटील, नाही नाही, तसं नाही, नको नको, नाही नाही
हजार रुपयासाठी ना.
तुम्ही भाई हळकुंडासाठी नका लग्न मोडू आता.
नाही, नको नको नको, नाही नाही. तुम्हाला बोललो ते आहे नाही पाटील.
नोट नाही तुमच्या खिशात आहे माझी नोट.
तुमचं मान माझ्या खिशात नाही नोट बघ.
तुमच्या खिशात घातली मी एवढ्यात.
कुठे घातली कोणाच्या खिशात?
एवढ्यात घातली, खाली पडली.
एवढ्यात खाली गेली पडली. काय नोट?
आई तेच नका जाऊन पाटील, जाऊन द्या.
मला नाही घ्यायची. मी फुकट दिली तरी म्हैस घेतो. तुमच्या शब्दाला किंमत नाही ना, मग जाऊन द्या ना तिकडे.
हो, हजार रुपयासाठी काय आलं? हो बाई, हजार
जा जा जा, बिंदास जा.
मी म्हैस घेत नाही कोणाची.
रुपयासाठी
तुमचं मान आहे पाटील, आम्ही कधीच काही बोलत नाही.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
नाही
हे कुठं नाहीच नको.
जाऊन दे, जाऊन दे.
2,000 रुपये मोठं होईल.
बघू शकता, चेअरमन साहेबाच्या दावणीवर आलोय आज आणि आज आपल्या मशीन सौदे झाले का?
झाले.
कुठून आले शेतकरी मित्र आपल्या?
हे तेलंगणावरून आले.
बघू शकता मित्रांनो, तेलंगणावरून आले आणि त्यांनी म्हशी खरेदी केल्या. चला तर आपण डिटेल व्हिडिओमध्ये जाणून घेऊ आणि कसं झालाय सौदा आणि कसं काय वाटलं त्यांना या बाजारात येऊन. आणि हे बाहेरच्या राज्यातून शेतकरी आपल्या चेअरमन साहेबाच्या डेअरी फार्मवर.
विश्वासाने येतात आपल्याकडे. आपण ज्यांना माल देतो. अरे अरे, हमारे गाव में मेहमान है तुम, इतने दूर से आए.
घर जाने तक छोड़ने का नहीं,
हाँ.
बाजार में बाजार में हमारे भी इतनी इज्जत है क्या?
घर जाने तक छोड़ने का नहीं.
मंडी में हमारे पास कोई भिखारी कभी नहीं बोलता. त्यांच्याकडे मोबाईल मध्ये पण कधी चुकीचा देत नाही, कधी खोटा देत नाही आणि त्याच्यामुळे आपलं चेअरमन डेअरी फार्मचं नाव महाराष्ट्रभर नाव गाजलेलं आहे. जे महत्वाचे ज्या 5-6 डेअरी फार्म आहे त्याच्यामध्ये आपलं चेअरमन डेअरी फार्म आहे.
हा,
आपण कधीच कोणाला चुकीचं नाही आणि कधीच कोणाला कधी फसवत नाही. त्याच्यामुळं लोक विश्वासाने आणि खात्रीनं माझ्याकडे येतात.
कुठून आलेत आपल्याकडे शेतकरी?
हे तेलंगणावरून आले.
बाहेर राज्यातून आले.
हो, बाहेरच्या राज्यात.
बघू शकता मित्रांनो, चेअरमन डेअरी फार्मवरती बाहेर राज्यातून शेतकरी मित्र. नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
मराठी आहे?
हे थोडी येते,
थोड़ी.
थोड़ी थोड़ी.
थोडी येते. हिंदी बोला, काय प्रॉब्लेम नाही.
हिंदी बोलो, कोई बात नहीं.
हम बोधन से आए थे.
बोधन से, हाँ.
चेयरमैन साहब के वीडियो देख के आए थे और मस्त लगा बाजार और चेयरमैन साहब का रिसीविंग भी मस्त था और माल भी एकदम जकास
वीडियो देख के आए, कैसा लगा बाजार? मस्त लगा. हाँ हाँ हाँ,
हे
दिया हाँ हाँ हाँ, सेम वही लिया, उससे बढ़ के भी और एक दिलाया मैं.
जकास जो वीडियो में दिखाया वही लिया. हाँ, मतलब दिलाया.
हाँ.
मित्रांनो बघू शकता, तेलंगणावरून शेतकरी आलेत आणि एवढ्या लांबून व्हिडिओवरती विश्वास टाकून आलेत आणि चेअरमन साहेब त्यांच्या विश्वासावर पात्र उतरलेत. नाथखोळा अशा क्वालिटी त्यांच्या दावणीच्या म्हशी त्यांनी खरेदी केल्यात. खुश हो आप?
हाँ, एकदम बढ़िया.
बढ़िया लगा ना?
हाँ, एकदम बढ़िया,
पूरा मंडी घूम लिया?
पुरा पुरा मंडी.
पूरा मंडी. चेयरमैन के जैसा आदमी नहीं है इधर.
हे कोल्हापूरचे बरं का, हे अनिल शेठ कोल्हापूरचे.
<laughs> हाँ,
दर हप्त्याला 10 मशीन येतात ते पण.
कोल्हापुर बाजारात.
हो.
तर हमको इसका जो कीमत हुआ वो बताएगा आप, कैसे हुआ, क्या हुआ? ये इकडून
सुनो, बताओ, तुमको मालूम है ना? कुछ नहीं बोलो तुम.
नहीं नहीं, आप
आओ आ गया. चेअरमन साहेब, सौदे कसे झालेत नेमकं?
ही 1.15ला.
1.15ला दिली का?
1.15. हे दोन.
ती किती दिवस टाइम आहे?
हिला 10 दिवस टाइम आहे अजून.
किती वेळ वेताची आहे?
दुसऱ्या वेताची पारडी.
दुसऱ्या वेताची आहे का?
ही प्युअर हरियाणा मुरा जातीची, हरियाणा वगैरे. नाही विशाल, हिला वड रे, दाखव बरं ही.
दुसऱ्या वेताची 1.15ला झाला सर.
ही बाजारात अशी पारडी सुद्धा नाही.
हो, बघू शकतो मित्रांनो, एकदम म्हणजे प्युअर जातीला.
ही जाकीर पाहिजे, एक मिनिट द्यायच्यात त्या 2 मिनिटं. हा, अरे ही हरियाणा जातीची पारडी.
याच्यात काय बोल दिल चेअरमन साहेब?
ही दुधाची, साडाची, अंगाची सगळी बोली करून दिली.
हा का?
चौदा पारडी. वड रे विशाल, वड दाखवा. बघा पारडी, प्युअर मुरा मसाला हरियाणाची.
हिचं काय झाली दोन?
ही 1,11,000, ही 1,11,000.
1,11,000, 1,11,000.
आणि ही 6 महिन्याचा गाभ असलेली.
ही भाकड घेतली का? भाकड होती आपल्या.
हो, ही. कारण काय केलं, तिन्ही अशा पद्धतीनं रोटेशन केलं. उद्या ह्या म्हशी आटल्या तर ह्या म्हशीचं दूध कमी झाल्यावर ही म्हैस वेली पाहिजे, मग त्या दुधाचा खंड नाही पडला पाहिजे आणि ते रुटीन दुधाची बरोबर चालली पाहिजे, म्हणून ही 6 महिन्याचा गाभ असलेली घेतली.
हा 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 बघू शकता मित्र.
ही दुसऱ्यांदाची पारडी घेतली.
तिसऱ्या वेताची आहे का?
हो, दुसऱ्यांदाची.
ती जातील कोणत्या याच्यात आहे?
ही मुरा मसाल्याची, मुराची.
मोराचे का?
हो.
बघू शकता मित्रांनो, सर्व मोरा म्हणजे चार म्हशी एका शेतकऱ्यांनी खरेदी केल्यात आणि ते पण बाहेर राज्यातून येऊन. चेअरमन साहेबाचं नाव खूप लांबपर्यंत गेले आणि पहिले खूप शेतकरी बाहेरून आले होते, त्यांनी विश्वसनीय व्यवहार केले.
विश्वासाने, विश्वासाने.
आणि व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं, त्यांनी आपल्याकडे दोन दोन तीन तीन वेळेस झाले येऊन जाण्याचे आणि हे शेतकरी आपल्याकडे तेलंगणावरून आले. तो व्यवहार कैसा आपके मन के जैसा हुआ? आपने जो कीमत बोला उस हिसाब से?
उससे भी कम से दिलाया है मैंने।
हाँ का?
वो जो रेट्स है ना, जो रीजनेबल रेट्स है और प्योर क्वालिटी, चेयरमैन साहब को पता है, उनसे ही मैं उनके थ्रू ही गया पूरा।
हाँ हाँ हो,
जो क्वालिटी के हिसाब से तो एकदम बढ़िया है।
बढ़िया है. आपके इधर पहले भैंस वगैरह कुछ है जनावर?
हाँ, है, हमारे फार्म में है।
कौन सी वाली आपके पास?
उनके पास है ना.
हमारे पास गिरी गाय एक है और मुर्रा एक है
हाँ,
मुरा मसाले.
और छोटा पहाड़ी है।
छोटा पहाड़ी है. अब क्या करने का? अब दूध का धंधा शुरू करने का आपको?
दूध का ही ऑलरेडी चालू है और ये भी कंटिन्यू करना है, बढ़ाने के।
हाँ हाँ, बढ़ाने का अब? मित्रांनो, बघू शकता, शेतकरी मित्र एवढं लांबून आपल्याकडं महाराष्ट्रामध्ये येतात, त्यातली त्यात घोडेगाव आणि चेअरमन साहेबाच्या दावणीवर. खूप विशेष गोष्ट आहे, कारण विश्वासावरच सगळे व्यवहार जातात होतात चेअरमन साहेब, नाही का?
हो, विश्वासाने.
अर्जुनराव ॲडव्होकेट आहे स्वतः ते.
हा, वकील आहे.
स्वतः ऍडव्होकेट आहे ते. हो, वकील आहे स्वतः.
वकील साहेब.
हा हा, वकील साहेब आलेत आणि त्यांनी विश्वसनीय म्हशी खरेदी केल्यात. एकदम नाथखोळा अशा म्हशी आहेत चेअरमन साहेबाच्या. क्या क्या बोली दी आपको इसमें? अंग की सडकी म्हैस में?
हे सब बोली करके दिले, आणखी सडकी अंगाई सगळी बोली करून दिल्या तुम्ही.
अंगाची साडा. बघू शकता मित्रांनो, खूप खरंच बघू शकता अशा नाथखोळा म्हशी आहेत चारी पण आणि एक भाकड दिली.
कारण लोक आपल्या विश्वासावर येतात ना, त्या विश्वासाला कधी बट्टा जाऊन द्यायचा नाही.
हा,
आणि शेतकरी वर्ग आज कष्टातून ह्या जो दूध व्यवसाय उभा करत असतो, आपण त्याला कसे चांगल्या पद्धतीनं त्यांना प्रोत्साहन कसं देता येईल, कसं मार्गदर्शन, त्या हिशोबाने आपण त्यांना माल देतो.
बरोबर, तडा लागला ना बरं. हो हो, खूप एकदम सुंदर अशा म्हशी चेअरमन साहेबांनी दिलेल्या आहेत.
माल सुद्धा क्वालिटीचा देतो. लगेच जाऊन द्यायचं
कॉन्टॅक्ट नंबर सांगा चेअरमन साहेब,
लगेच.
तुमचा कॉन्टॅक्ट नंबर द्या ना.
9822557184 आणि दुसरा एक आहे 8208702048, असे दोन क्रमांक आहे.
सोय कशी केली जायची जायची सोय?
हा, त्यांना गाडी करून दिली ना.
गाडी करून.
बाबा, ही नेवाशीची गाडी पण लगेच करून दिली,
हा हा हा, गाडी बिडी करून दिलेली आहे. आता लगेच भरायच्या मशीन आता नाही.
लगेच भरायची लगेच.
हा हा, किती अंतर असेल सरास?
सगळं 525 किलोमीटर आहे.
525 किलोमीटर.
तेलंगणा. तेलंगणा,
तेलंगणा. तेलंगणा में कहाँ से प्रॉपर?
बोधन,
बोधन से.
बोधन, निजामाबाद.
निजामाबाद डिस्ट्रिक्ट.
ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो, बघू शकता, जर तुम्हाला अशाच प्रकारे म्हशी खरेदी करायची असतील तर चेअरमन डेअरी फार्मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि अशा प्रकारे म्हशी खरेदी करू शकता.
चेअरमन, त्यांना सुतार भाडा द्या.